माझी जन्मभूमी कर्नाटक आहे, मात्र कर्मभूमी महाराष्ट्र, त्यामुळे मला मराठी बोलायला शिकायचंय असं विधान अभिनेता सुनील शेट्टीनं केलंय. अभिनेता सुनील शेट्टीने आज शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतलं. आगामी हेराफेरी तीन या चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी चित्रपटाच्या यशासाठी सुनील शेट्टीने साईबाबांकडे प्रार्थना केली आहे.
पढ़ानी चाहिए. और मेरा मानना ये है की मी मुंबईमध्ये राहतो, माझं कर्मभूमी जन्मभूमी कर्नाटक आहे, पण माझं कर्मभूमी भूमी मुंबई आहे. मला मराठी ना आला तर पण चालते, पण मला मराठी आलं तर तुम्हाला बरं वाटते ना, सर्वांना बरं वाटते ना. तर माझं कर्मभूमी माझं राहून मी मराठी नाही बोललो तर दुसऱ्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे, मला त्रास व्हायला पाहिजे. मला वाटायला पाहिजे की नाही, मला मराठी शिकवायचं आहे आणि तसंच बोलायचं जसं तुम्ही लोक बोलता.